इकडे अग्नेय कंपनीत आल्या आल्या लिफ्टने डायरेक्ट त्याच्या केबिनमध्ये आला. त्याने आरवला मार्को सोबत फॅक्टरीत पाठवून दिलेलं. त्यासाठी ही आरवने तिकडे नाही जायचं म्हणून त्याच्यासमोर भरपूर डोकं आपटलं होतं. सियाला मध्ये घेऊन त्याला खूप इमोशनलही करून झालेलं, पण तरी अग्नेयने कोणाचं काहीच न ऐकता त्याला फॅक्टरीत पाठवूनच ऐकला होता तो. आता त्याच्या फॅमिलीच्या सिक्युरिटी बाबतीत त्याचं इमोशनल होऊन चालणार नव्हतं, म्हणून त्याने रॉकीला सांगून आरवभोवती सिव्हिल सिक्युरिटी हायर केलेली, जी त्याच्याही न कळत त्याच्या आसपास राहणार होती. त्यामुळे तो आता आरवच्या टेन्शन पासून तरी थोडा फ्री होता. आणि सियाला तर त्याने घरूनच काम करायला लावलं असल्याने तिचा काही प्रश्नच येत नव्हता. तसंही त्याचं पाखरू कितीही हट्टी असलं तरी तितकं समजूतदारही होतं. त्याने काही सांगितलं तर काहीही प्रश्न न करता ती शांततेत ऐकायची. बॉस, ते म्हणजे रॉकी घाईतच आत आला. त्याला अग्नेयला काहीतरी खूप महत्वाचं सांगायचं होतं, पण कसं सांगावं तेच कळेना. It's okay Rocky, आत्ता तर खरी खेळाला मज्जा येणार आहे. अग्नेय हाताची बोटं एकमेकात गुंफत गालात तिरकस हसतच मागे चेअरला टेकला. पण त्याचा हा शांत चेहरा पाहून रॉकीलाही क्षणभर धडकी भरली, कारण अग्नीचा उसळता राग एक वेळ समोरचा सहनही करू शकेल, पण त्याचा कोल्ड वॉर मात्र नेहमीच घातक असायचा. त्यात समोरच्याचे वाचायचे चान्सेस ओनली 0% असायचे. रॉकीला विचारात हरवलेलं बघून अग्नेयने हताश उसासा सोडत तो त्याच्या चेअरवर बसला. एक वेळ त्याचे विचार संपायचे, पण रॉकीच्या विचारांना तर फुल स्टॉपच नसायचा. रॉकी, तुझी तपश्चर्या पूर्ण झाली असेल तर मला माझं आजचं शेड्यूल सांगशील का? की तुझ्यासारखी मी पण समाधी घ्यावी अशी तुझी इच्छा आहे? अग्नेयने त्याच्या शर्टचे स्लीव्ज फोल्ड करत त्याने वैतागतच रॉकीला असा काय टफ लुक दिला की रॉकी खडबडून भानावर आला. Yes boss. Rocky हातातल्या टॅबमध्ये त्याचं शेड्यूल चेक करून तो टॅब अग्नेयकडे सरकवणार की तोच त्यावर पडलेलं न्यू नोटिफिकेशन बघून रॉकीच्या कपाळावर गर्द आट्या पडल्या. पण इथे अग्नेयने मात्र हलकी मान हलवली. I thought मल्होत्रांकडून मीटिंगसाठी एमर्जन्सी रिक्वेस्ट आलीये वाटतं. अग्नेयच्या बोलण्यावर रॉकीने चमकून त्याच्याकडे पाहिलं.
आज त्याला त्याच्या बॉसच्या चेहऱ्यावरचे भाव वाचताच येत नव्हते. बॉस, तुम्हाला कसं? रॉकीला तर कधी कधी त्याच्या बॉसच्या या तर्कयुक्त बुद्धीचं कौतुकच वाटायचं. समोरच्याला कितीही वाटू दे, तो अग्नेयाला मात देतोय, पण अग्नेय शेवटचा एकच वार असा काय करायचा की पूर्ण गेमच पलटी होऊन जायचा. रॉकीच्या चेहऱ्यावरचा उडालेला गोंधळ बघून अग्नेयचे परत ओठ रुंदावले. तशी रॉकीला धडकीच भरली. हा सडलेला राक्षस आज कधी नव्हे ते हसून त्याचा जीव घेण्याच्या विचारात होता वाटतं. बॉस, ऑल ओके ना? रॉकीला तर आता आपल्या बॉसची अतोनात काळजी दाटून आली. काय करणार, आज त्याचा बॉस भांग पिल्यासारखा वागत होता म्हटल्यावर तो कालकेय चांगलाच घाबरलेला. Arrange the meeting Rocky, now I am also desperately waiting for this damn meeting. सध्या अग्नेयच्या डोक्यातले विचार ओळखणं आपल्याला काही शक्य नाही जाणून रॉकी डोकं खाजवत तडक बाहेर निघून गेला. अजून या राक्षसासोबत जास्त टाइम राहणं त्याला धोक्याचं होतं. रॉकी जाताच अग्नेयने व्हॉइस कमांडने त्याचा डोअर लॉक करत लगेच त्याचा फोन काढला. I want to meet you buddy, आणि कोणाला तरी मेसेज केला. तसा पुढच्या सेकंदाला समोरच्याचा रिप्लाय आला, भाडमध्ये जा साल्या आणि माझ्या वाटेलाही येऊ नको. अजूनही मी तुझ्यावर रागवलो आहे हे विसरू नको. समोरच्याचा इतका तिखट मेसेज वाचून इथे राग यायचा सोडून या सडूकुमारच्या ओठांवर चक्क हलका हसू पसरलं. आता जर इथे रॉकी असता तर नक्कीच तो सदमा लागून धारातीर्थी पडला असता. तुझा राग काढायला तू माझी बायको नाही आहेस, अग्नेयने हसतच परत समोरच्याला डिवचलंच. तुझी बायको बनण्या इतके वाईट दिवस नाही आलेत माझे. आणि त्या डॉलने तरी तुझ्यात काय बघितलं काय माहीत, जे तुझ्यासारख्या राक्षसाशी लग्न केलंय. परत समोरच्याचा रिप्लाय अग्नेयच्या ओठांवरचा हसू गडद करून गेला. She also call me by the same name. घ्या, याची बायको याला राक्षस बोलते, याचा किती तो अभिमान या माणसाला. म्हणजे तुझी रियालिटी खूप आधीच ओळखली तिने. ते सोड, कामाचं बोल, माझ्याकडे तुझ्यासारखा फालतूचा टाइम नाही आहे. समोरच्याचा तोरा बघून अग्नेयाची भुवई उंचावली ना. साल्या, मी काय फ्री बसलोय का? तिथे येऊन सगळ्या बुलेट डोक्यात घालेन तुझ्या.
अग्नेयला फायनली चीड आलेली बघून समोरच्याला आत्ता कुठे जाऊन आंतरिक समाधान मिळालं असेल. झालं झालं का गुरगुरून, आता मुद्द्याचं बोल. समोरून परत तिखट मेसेज येताच लोकेशन पाठवतोय, इव्हिनिंगला भेटू. अग्नेयने धुसमुसातच मेसेज करून त्याचा फोन टेबलवर आपटला आणि तो त्याच्या कामाला लागला. इकडे आरूबाबांचीही भलती चिडचिड सुरू होती. त्याला अग्नेयने फॅक्टरीत पाठवल्यामुळे अगदी चिडला होता तो. मार्को यार, भाईने मला इथे फॅक्टरीत का पाठवलंय? इथे आज काही एमर्जन्सीही नव्हती. त्यात त्या मनोत्रासोबतच्या प्रेझेंटेशनचं कामही इथूनच करायला सांगितलेलं त्याने. मग तेच काम मी ऑफिसमध्ये बसून केलं असतं तर चाललं नसतं का? आरव रागात त्याची बोटं कीबोर्डवर अक्षरशः आपटत होता. तर तिथे त्याच्या समोरच्या चेअरवर मार्को त्याच्या लॅपटॉपवर फॅक्टरीच्या अराउंडचे CCTV check करत बसलेला. बाबा, तुम्हाला बॉसने इथे पाठवलं आहे म्हणजे काहीतरी विचार करूनच असेल ना? मार्कोने आरवची चिडचिड एन्जॉय करत निवांत उत्तर दिलं. जो नेहमी सर्वांना इरिटेट करून नकोस करायचा, आज त्याला चडफडताना बघून जणू मार्कोला आंतरिक समाधानच भेटत होतं. अरे भक्त मार्को बोलले का? तरी म्हटलं भाईचा विषय निघाल्यावर भाईचा भक्त त्याच्या नावाचा झेंडा घेऊन उभा कसा नाही राहिला? तू आणि तो रॉकी दा तुम्ही भाईच्या मागच्या जन्माच्या नक्की प्रेमिका होत्या की बायका, हाच प्रश्न पडतो मला. मार्कोने अग्नेयची बाजू घेताच इथे नवाबांचा चेहरा फुगला ना. ते बघून मार्कोला खरं तर हसू येत होतं, पण आता हसला तर पुढच्या क्षणी समोरचं हे भडकलेलं वाघाचं बछडं टुनकन उडी मारून त्याच्या छाताडावर बसायचं. बाबा, तुम्ही उगाच चिडचिड करत आहात. बॉसने तर तुम्हाला इथलं काम संपल्यावर डायरेक्ट मेन्शनवर जायला सांगितलंय, मग तर तुम्ही खुश असायला हवे ना? मार्को आता शांततेत त्याचं डोकं खाजवत कसाबसा आरवचा राग शांत करू पाहतो, पण ते इतक्यात शक्य होतं का? मार्को, माझ्या भाईच्या गुणी चेल्या, तुला असं का वाटलं की इथलं काम लवकर होणार म्हणून? या फाईल बघितल्या का? याची स्टडी करून भाईला डेमो शीट द्यायची आहे मला.
तुला वाटतं या लवकर होतील? ते तर बाईने वहिनीसमोर उगाच बडेगिरी केली. आता तिला काय माहित ना इथे किती काम आहे ते. आरवने त्याच्या बाजूच्या फाईलच्या गठ्ठ्यावर रागात हात मारला. आणि हो, हेही कमी होतं म्हणून त्या मनहोत्राचं प्रेझेंटेशनही दुपारपर्यंत सबमिट करायला सांगितलंय मला. मी काय तुझ्या बॉसला रोबोट वाटलो का? आरवचा श्वास आता चांगला रागात फुललेला बघून मार्कोने कपाळावर हात ठेवला. नौटंकी करण्यात तर या कार्ट्याचा हात कोणीच पकडू शकत नव्हतं आणि त्याच्या या नौटंकीशी सिया सोडून सगळे अवगत होते. तिला तर तिचा हा खुरापती धीर जरा जास्तच गुणी वाटायचा. काय करणार, तिचं निरागस मन कोणाला वाईट समजायचंच नाही. ठीक आहे बाबा, मी एक काम करतो, बॉसला तुमचे सगळे प्रॉब्लेम सांगून बघतो ते काय बोलतात ते. मार्कोने पटकन त्याचा फोन हातात घ्यायला आरवने तो घाबरून ओढून घेतला आणि त्याची घाबरलेली नजर मार्कोवर आणली. अगदी सेकंदातच लेकराच्या चेहऱ्यावरचा रंग सफेद पडलेला. मार्को, किती किती कपटी क्रूर माणूस असशील रे तू. तुला माझे धर्तीवरचे श्वास जड झालेत का? मित्रा, असा वागलास तर तुला नरकात तरी जागा भेटेल का रे पापी? आरवची उडालेली घाबरगुंडी बघून मार्कोला त्याचं हसू अडवताच आलं नाही आणि त्याला हसताना बघून इथे नवाब पिसाळले ना. तो रागात त्याला परत काही बोलायला जाणार, तोच त्याच्या हातातला मार्कोचा फोन वाजला आणि त्यावरचं नाव बघून इथे आरवचे डोळे चमकले. ओहो मार्को, तुझ्या लिटिल बेबीचा कॉल आलाय. कोण कोण आहे ही लिटिल बेबी जिचं नाव तू इतकं प्रेमाने सेव्ह केलंय? लब्बाड, मला नाही सांगणार का? आरवने मार्कोला त्याचा फोन दाखवत गालात हसतच त्याच्या भुवया उंचावल्या. फोनवरचं नाव बघून मार्कोच्या कपाळावर वक्ररेषा आली. बेबी का कॉल करतायत? मार्कोचा तो तोंडातल्या तोंडात पुटपुटलेला आवाजही आरवच्या तीक्ष्ण कानांनी बरोबर हेरला ना. म्हणजे आता हे गुबड चिडलं होतं, पण आता दुसऱ्याचं सिक्रेट भेटल्यावर या माणसाला झालेला आनंद बघा. बेबीला तिच्या या बाबूची आठवण आली असेल. मेरे बाबूने खाना खाया का विचारायला फोन केला असेल तिने. आरवचे ते भयंकर लाडीक एक्सप्रेशन बघून इथे मार्कोचा श्वास घशातच अडकला ना. म्हणजे हा मुलगा बोलताना थोडाही विचार करायचाच नाही वाटतं. बाबा, तो फोन. मार्को उठून फोन घ्यायला झुकणार.
अरे अरे भाई, इतकी काय घाई आहे फोन घ्यायची? आधी सांग मला, कोण आहे ही तुझी लिटिल बेबी? आपल्या ऑफिसमधली आहे की तू राहतो तिकडची? आरवच्या बोलण्यात फोन वाजून वाजून बंद झाला. तरी या माणसाच्या पंचायती काही संपेनात. बाबा, अहो त्या तुमच्या मेन्शन मधल्याच आहेत. मार्कोच्या सांगण्यावर आरव तर उडालाच. आईच्या गावात मार्को, तुझी Lovestory आमच्या मेन्शन मध्ये चालू आहे तरी मला कळालं कसं नाही? यार राव, प्रेम केलं तर हाईड अँड सीक खेळायची काय गरज पडली? पण एक एक मिनिट, आमच्या मेन्शन मध्ये कोण? ओ, ती मॉमची नर्स तर नाही आवडली ना तुला? नक्कीच तिच्याशीच टाका भिडला असणार तुझा. म्हणजे पूर्ण लाईफ फ्री मध्ये मेडिकलही भेटेल तुला. आरव तर त्याचेच तर्क वितर्क लावत बिचाऱ्या मार्कोला तर बोलायचाही चान्स देत नव्हता. तोच परत फोन वाजला. तसं आता मार्कोला टेन्शनच आलं. अहो बाबा, काहीही काय बोलताय? तुमची भाषा ऐकून जीव जायचा माझा. तो नित्या बेबींचा कॉल आहे. विसरलात का? बेबींची सिक्युरिटी माझ्या अंडर येते. मार्को या प्राण्याला आता पुरता वैतागून गेलेला. त्याचा भयानक विचार ऐकून तर मार्कोला आता मळमळायलाच लागलं. पण इथे त्याच्या बोलण्यावर आता आरवचं हृदय उडी मारून बाहेर यायचं बाकी राहिलेलं. अरे भावा, मग हे आधी नाही सांगता आलं का? आरव आपण काय काय बोलून गेलो या विचारात चिडलाच आता. बाबा, तुम्ही बोलायला तरी देत होता का? प्रश्नही तुमचेच होते आणि उत्तरही तुम्हीच देत होता. माझा तर ह्यात काहीच रोल नव्हता. मार्कोनेही आता त्याची वैतागलेली नजर आरववर आणली. हा मुलगा खरंच त्याचा अंत पाहायचं काम करायचा. पण ही तुला का कॉल करतीये? आरव त्या फोनकडे बघत तोंड आकसतो. ते आता उचलल्याशिवाय कळणार आहे का? द्या तो फोन इथे, काहीतरी एमर्जन्सी असेल. एमर्जन्सी नाव ऐकताच आरवचं हृदय धडधडलं ना आणि त्यानेच न राहून पटकन फोन रिसीव्ह केला. Hello hello Nitya, are you okay? तू ठीक आहेस ना? आता भीतीने आरवचा श्वास घशात अडकलेला. पण मार्को मात्र आरवचा क्षणातच बदललेला ऑरा बघून अवाकच झाला. म्हणजे आता हा बंदा मस्करी करत होता असं कोणी त्याच्याकडे बघून म्हणणारही नाही. भुरट्या, तुला फोन लागला का? पण मी तर मार्कोदाला लावत होती. इकडे नित्या गोंधळून परत तिचा फोन चेक करते. अगं रेडे, तुझ्या पंचायती नंतर कर, आधी सांग तू ठीक आहेस ना? आरवने पटकन त्याचं पॅक बटन ओपन करत दीर्घ श्वास सोडला. भीतीने अक्षरशः त्याचा जीव गुदमरायला लागलेला.
पण इथे त्याची हालत बघून मार्कोच्या भुवया उंचावल्या ना. या माणसाची लक्षणं त्याला काही ठीक दिसत नव्हती. भुरट्या, मेंदूवर काय येऊन आपटलंय का तुझ्या, की तूच मेंदूवर आपटला आहेस? मला काय झालंय? त्याच्या वारंवार एकच प्रश्न विचारल्याने आता ती पण वैतागलीच. आधीच मार्कोचा कॉल आरवला लागलेला म्हणून ती पुरती गोंधळली होती. त्यात हा माणूस प्रश्नावर प्रश्न विचारत बसलेला. मग तू मार्कोला फोन का केला? आणि करायचाच होता तर मला का नाही केला? अरे देवा, आत्ता या माणसाची गाडी भलत्याच प्लॅटफॉर्मकडे वळायला लागली. पण त्याचा वाढलेला आवाज बघून नित्याचंही तोंड आकसलं ना. म्हणजे हा माणूस मधून कुठून प्रकट झाला तिला तेच कळत नव्हतं. त्यात तो विनाकारण केकटत होता म्हटल्यावर आता ती तरी कसली गप्प बसतीये. भुरट्या, तुला कॉल करण्याचा काय संबंध? मला भाईने काही काम असेल तर मार्कोदाला सांगायला सांगितलेलं, मग मी त्यालाच करणार ना. आता तुझ्या चोंबड्या पंचायती झाल्या असतील तर दाला फोन देशील का? नित्याचा तवा आता तापलेला जाणवताच आरवने स्वतःला शांत केलं. उगीच तिचं टेम्परेचर त्याला वाढवायचं नव्हतं. ओके बोल, काय काम होतं? आत्ता तर हद्द झाली बाबा. तिने सांगूनही हा माणूस काय फोन देईना. आत्ता मात्र इकडे नित्याचा कुकर फुटायचाच बाकी राहिलेला. भुरट्या, तू जर आता एका मिनिटात दाला कॉल नाही दिला तर मी भाईला कॉल करेन. आज जो तो त्याला अग्नेयाचीच धमकी देतोय बघून आत्ता मात्र आरवने धुसमुसातच फोन स्पीकरवर टाकून मार्कोला बोलायला खुणवलं. तसं मार्कोने नकारार्थी मान हलवत फोन जवळ घेतला. या माणसाचं वागणं त्याला खूपच क्रीपी वाटत होतं. येस बेबी, मार्कोचा आवाज ऐकून इथे नित्याला थोडं हायसं वाटलं. मार्कोदा, आज माझे लास्ट 2 लेक्चर ऑफ आहेत, तर तुम्ही ड्रायव्हर दादांना तसं कळवाल का? पण सकाळी त्यांची तब्येत मला थोडी डाऊन वाटली, मी त्यांना आराम करायला सांगितलेला. मग जर त्यांना जमणार नसेल तर माझा फ्रेंड कुणाल मला ड्रॉप करेल. नित्याच्या शेवटच्या वाक्यावर इथे आरवचं नाक चांगलंच लाल झालं आणि त्याने अक्षरशः रागातच मार्कोकडून फोन ओढून घेतला. बिचारा मार्को तर या प्राण्याचं वागणं बघून पार सुन्न पडलेला. त्याला मध्ये मध्ये नक्की कसले झटके येत होते हाच प्रश्न पडलेला त्याला. नित्या, तुझ्यासाठी त्या कुणालला इतके कष्ट घ्यायची काही एक गरज नाही आहे, समजलं? आणि त्याला कधीच काही कामधंदे नसतातच का ग, जे उन्हाळक्या करत बसतो? की त्याच्या थोबड्याला बोर होऊन त्याच्या घरातूनही हद्दपार केलंय त्याला.
जे तो पिकअप ड्रॉप फॅसिलिटी देत बसलाय. आरवचा तो रागाने ओतपोत भरलेला अवतार पाहून मार्कोला तर भोवळच यायला लागलेली. कसला लाल झाला होता तो टोमॅटो. पहिल्यांदा तो आरवला इतकं चिडलेलं बघत होता. पण इथे आता नित्याला आरवचं हे अतीचं वागणं सहनशक्तीच्या पलीकडे पोहोचलेलं. भुरट्या, तू फोनला कान लावून बसलाय का? मी दाशी बोलत होती ना, मग मध्येच तुझ्या अंगात यायला काय झालं? तुझा नक्की प्रॉब्लेम काय आहे? आता नित्यालाही भयंकर चीड येऊ लागली. हा माणूस तर तिचा बीपी वाढवत होता. मी फोनला कान लावेन नाही तर पूर्णच्या पूर्ण तोंड लावेन तरी काय फरक पडतो? आणि माझा प्रॉब्लेम तर तुझा तो मित्रच आहे. हे बघ, मी एकदाच सांगतोय, जर तू त्याच्यासोबत आलीस तर उद्या तुझ्या मित्राला समुद्रात विसर्जित करून येईन मी. आरवचा तो भडकलेला महाभयंकर राग नित्याला त्याच्या आवाजातूनही स्पष्ट जाणवत होता. मार्कोलाही नेमकं या प्राण्याला इतकं चिडायला काय झालं तेच समजेना. मार्कोदा, पण जसा नित्याचा रडवेला आवाज कानावर पडला, मार्कोने पटकन आरवच्या हातून फोन काढून घेतला. बेबी don't वरी, मी दुसऱ्या ड्रायव्हरला पाठवतो, पण तुम्ही आपल्या सिक्युरिटीतच येणार आहात. बॉसचे तसे ऑर्डर आहेत. मार्कोनी नित्याशी बोलत बोलतच समोर मोठे मोठे श्वास घेणाऱ्या आरवच्या समोर पाण्याचा ग्लास सरकवला. तसं नित्यानेही हो बोलून फोन ठेवून दिला. इकडे दुपारच्या 3 नंतर कॉन्फरन्स हॉलचा दरवाजा उघडून जसा अग्नेय आत आला तसे सर्व मेंबर्स उठून उभे राहिले. पण त्यातल्या दोन डोळ्यात मात्र त्याला बघून इतकी काय चमक आलेली की क्षणभरासाठी ती स्वतःलाही विसरून गेली. मग काय वाटतं तुम्हाला, अग्नेय समोरच्या पार्टीला बघून काही रिॲक्ट करेल का, की फायनली अग्नेय सगळ्यांवरचा किंग आहे हे सिद्ध होईल? हे पाहण्यासाठी पुढचा थरारक भाग आवर्जून बघा. आणि आजचा भाग कसा वाटला हे मला कमेंट्स करून सांगा आणि आवडला असेल तर भरपूर लोकांनी लाईकही द्या आणि खूप साऱ्या लोकांसोबत शेअरही करा. आणि ज्यांनी कोणी अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही आहे त्यांनी आत्ताच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.